Smart Ahmednagar News.
निर्मलाताई काकडे आर्ट्स, कॉमर्स ॲण्ड सायन्स कॉलेजमध्ये विद्यार्थिनीसाठी सबलीकरण कार्यशाळा. निर्मलाताई काकडे आर्ट्स, कॉमर्स ॲण्ड सायन्स college, Shevgaon यांनी आज 11/7/2024 रोजी प्रा. राजश्री रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एका प्रभावी महिला सशक्तीकरण कार्यशाळेचे आयोजन केले. या कार्यशाळेचा उद्देश विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, नेतृत्व कौशल्य विकसित करणे आणि समाजात समानता आणि न्यायासाठी लढण्यास प्रेरित करणे हा होता. कार्यक्रमात प्रा. राजश्री रसाळ यांचा प्रेरणादायी मुख्य वक्तव्य समाविष्ट होते. त्यांनी महिलांना आयुष्यातील अनेक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अडथळे पार केले आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी कष्ट करणे आवश्यक आहे, यावर भाष्य केले. यानंतर कार्यशाळेत महिला सबलीकरण या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महिलांना त्यांच्या अधिकारांबद्दल जागरूक करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबन कसे मिळवायचे याबद्दल मार्गदर्शन तसेच छळ आणि भेदभावाशी कसे लढायचे याबद्दल त्यांना सक्षम बनवण्यासाठी ते आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. निर्मलाताई काकडे आर्ट्स, कॉमर्स ॲण्ड सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पी. ए. दुकळे यांनी अध्यक्षीय भाषणात अशा प्रकारच्या कार्यशाळा विद्यार्थिनींना सशक्त बनवण्यासाठी आणि समाजात समानता आणि न्यायासाठी लढण्यास सक्षम बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, अशी भूमिका मांडली. विद्यार्थिनींनी कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक विद्यार्थिनींनी कार्यशाळेमुळे त्यांना प्रेरणा मिळाली आहे आणि आता ते आत्मविश्वासाने आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करतील असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा. धीवर रीता यांनी केले. प्रास्ताविक प्रा. हसने सोनाली यांनी केले, तर आभार प्रा. गरड दीपाली यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. प्रतिनिधी विकास भैया शेलार, रिपोर्टर.
आणि या सर्व
मोठं व्हायचंय. मोठं व्हायचं म्हणजे कसं व्हायचं? उद्या लग्न व्हायचे, सासू, सासूचं पोरग, सासूचं नवरा, सगळं सांभाळायचे आणि शिवाय नंतर आपले सांभाळायचे.
आणि एक त्यांचं गुणवैशिष्ट्य असं की आपण त्यांची तब्येत बघतोय किंवा आपण त्यांची पर्सनॅलिटी बघतोय, ह्या वयात देखील त्या भरतनाट्यम आणि सेमी क्लासिकल हा डान्स करतात आणि त्यांना मागच्या वर्षीच नुकताच बेस्ट डान्स या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर खरंच मॅडम, आम्हाला सगळ्यांकडून खरंच तुमचं कौतुक वाटतं की ह्या वयामध्ये पण तुम्ही एनर्जेटिक आहात आणि आम्ही 20 ते 25 वयामध्ये असून देखील आम्ही तरुण म्हातारेसारखं ट्रीट करतोय. तर
होत असतो. पण त्या मुक्त वातावरणामध्ये जसं आपण पाहिलं की एखादा पतंग असतो आणि तो पतंग जेवढा त्याला जो धागा आहे जेवढा मोकळा सोडला जातो तेवढा तो आकाशात भरारी घेण्यासाठी सज्ज असतो. पण जेव्हा त्या पतंगाचा धागा तुटतो त्यावेळेस पतंग सैरभैर होत असतो. आणि धागा म्हणजे तुमचे संस्कार आहेत आणि ते संस्कार छोट्याशा धाग्याच्या रूपाने हे प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी, प्रत्येक मुलगी जी आहे तर तिला आपल्या कुटुंबाशी जोडत असते.
Smart Ahmednagar news.